नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. मीन राशीसाठी या ऑक्टोबर महिन्याचं राशिभविष्य. राशिभविष्यानुसार मीन राशीसाठी हा ऑक्टोबर महिना खास आहे. हा महिना काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या महिन्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? या महिन्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? मीन राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर महिना व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे? मीन राशीचे ऑक्टोबर महिन्याचे राशी भविष्य जाणून घ्या. जाणून घ्या या महिन्यात मीन राशीचे करिअर कशी राहील. या महिन्यात तुमच्या करिअरमध्ये अनपेक्षित बदल होतील. तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये तुम्हाला चांगले सकारात्मक बदल पाहायला मिळतील. एखाद्या नवीन प्रोजेक्टवर काम करण्याची संधी तुम्हाला मिळू शकते किंवा तुमचं प्रमोशन होऊ शकतं. जे काम कराल त्यामध्ये सहकाऱ्यांचा देखील सहभाग असेल. अशा वेळी सामंजस्याने निर्णय घ्या. सर्व कामं नाविन्यपूर्ण कल्पना आणि हुशारीने हाताळा. जाणून घ्या या महिन्यात मीन राशीची आर्थिक स्थिती कशी राहील. आर्थिक बाबतीत या महिन्यात जरा तंगी जाणवेल. विनाकारण पैसे खर्च करू नका. तसेच तुमच्यावर जर आधीपासून कर्ज असेल तर ते सोडविण्याचा प्रयत्न करा. यासाठीच पैशांचा वापर फार जपून करा. या महिन्याच्या शेवटी शेवटी दानपुण्य करण्यासाठी चांगली वेळ आहे. या काळात तुम्ही जे दान कराल त्याची परतफेड तुम्हाला चांगली मिळणार आहे. त्यामुळे हा काळ अत्यंत शुभ आहे. जाणून घ्या या महिन्यात मीन राशीची लव्ह लाईफ कशी राहील. या महिन्यात तुमची लव्ह लाईफ चांगली राहील. आपल्या पार्टनरबरोबर खूप छान बॉन्डिंग तयार होईल. तुमच्या नात्यात छोटे मोठे खटके उडतील, पण तरीही तुमचं नातं घट्ट राहील. तुमच्या नात्यात तिसऱ्या व्यक्तीचा जास्त समावेश होऊ देऊ नका, अन्यथा तुमच्या नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो. एकमेकांच्या भावना शेअर करा. लव्ह लाईफमध्ये सुखद क्षण अविस्मरणीय बनवण्याचा प्रयत्न करा. जाणून घ्या या महिन्यात मीन राशीचे आरोग्य कसे राहील. या महिन्यात आरोग्याबाबत बोलायचं झालं तर या राशीच्या लोकांना तुम्ही तुमच्या आरोग्यावर जास्त लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे.
तुमचा डाएट नीट पाळताय ना याकडे विशेष लक्ष द्या. प्रोफेशनल लाईफमध्ये तुम्हाला अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो, त्यामुळे शारीरिक बरोबरच मानसिक आरोग्य चांगलं ठेवा. डायबिटीजच्या रुग्णांनी या महिन्यात सतर्क राहणं गरजेचं आहे. महिलांनी देखील आपल्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. वरील सर्व बाबी श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल केवळ माहिती म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून श्री स्वामी समर्थ अक्कलकोट चॅनेल कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.